सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
आदर्श शिशु विहार अभिनव बालविकास मंदिर, जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय जायखेडा, तालुका बागलाण येथे आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्माई पालखी मिरवणूक काढण्यात आली. विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका श्रीमती देवरे JB madam व पर्यवेक्षक श्री ठाकरे LL sir यांच्या हस्ते प्रति विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषेतील विद्यार्थी व पालखीचे पूजन करण्यात आले. ज्ञानेश्वर माऊलीच्या जयघोषात पालखीची पूजा महिला शिक्षिका, पालक यांनी केली. तसेच सर्व शिक्षक व विद्यार्थी यांनी देखील पालखीची पूजा करून प्रति विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतले. विद्यार्थ्यांनी जायखेडा गावातील विठ्ठल मंदिरापर्यंत पालखी सोहळा मिरवणूक ज्ञानेश्वर माऊली टाळ, मृदुंग, वीणा घेऊन जयघोषात करत आनंद लुटला. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी विठ्ठल नादात रिंगण नृत्य करत फुगड्या सुद्धा घातल्या. या प्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गावातील ज्येष्ठ नागरिकांनी विद्यार्थ्यांचे नृत्य व पालखी सोहळा मिरवणूक पाहून भारावून गेले. श्री सोनवणे SD व श्री पवार मामा यांनी गावात मिरवणुकीत छान प्रकारे अभंग गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. माजी ज्येष्ठ शिक्षक श्री खैरनार LB sir यांनी आषाढी एकादशीनिमित्त शाळेत उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री गावित sir, Shri Majde sir, Shewale sir, Waghmare sir, Deshmukh sir, Pardeshi madam, Birari madam, Nerkar madam, Shirsat madam, Deore madam, Sonawane sir, Kor sir, Jadhav madam, Wagh madam, Shri Bhamre sir, Sonawane sir, Shrimati Pagar madam, Shrimati Shinde madam, Shrimati Ahire madam, अन्य शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी प्रयत्न केले. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.